जी आपली कन्या जी की 3 वर्षाची जी चिमुरडी होती तिच्यावर झालेल्या अन्यायासाठी आज जो इथं आम्ही शोकसभा थोडक्यात म्हणली पाहिजे की केली आहे, आयोजित केली आहे. याच्यात मी एवढा निषेध करणार आहे ह्या काय म्हणजे का ह्याचा की एक छोट्या मुलीवर 3 वर्षाच्या मुलीला ठेचून मारण्या इतपत माणसांची मजल गेली. म्हणजे समाजात कायदा आणि सरकारचा कुठे वचक हा काही नाही राहिलेला. जरासं लक्ष दिलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे, उपमुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या जो आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, तरच समाजात एक चांगला तुम्ही संदेश देणार आहात की कायदा आहे. आणि जर ह्या अशा लोकांना आमच्यासारख्या, आम्ही शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात राहतो, काय काय म्हणायचं आम्ही शिवाजी महाराजांना काय उत्तर देणार आहे? ह्या अशाच आरोपींना जर असंच ठेवायचं, त्यांना ह्याच्या जेलमध्ये त्यांना सांभाळत राहायचं, हे कितपत राहणार, कुठेपर्यंत? मागच्या 2 महिन्यापूर्वी जी आपल्या इथे सातारा जिल्ह्यातली घटना घडली, आता इथं घटना घडतीये. मग जर असंच आरोपींना आपण असं सारखंच राहिलो पाठीशी राखत, तर मग आरोपींच्यावर वचक कधी राहणार आहे? सरकारचा नाहीये ना कोर्टाचा नाहीये. त्यामुळे शिक्षा ही झालीच पाहिजे आणि फाशीचीच झाली पाहिजे.
तुमचं नाव?
वर्षा संतोष घाणे.
सरकार संरक्षण समितीची सरापाची मुलगी आहे म्हणून पुढे न येता सर्व समाजाने पुढे यावं ही माझी पहिली विनंती आहे. आणि या चिमुकलीवर, ज्या आपण चिमुकलीला स्वतःहून उठवताना सुद्धा तिला अक्षरशः लाडात गोडात तिला अंजारून गोंजारून उठवतो, पण त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार केलाच, पण अत्याचार तर झालाच, पण ते न थांबता त्याच्यामध्ये त्यांनी मोठा दगड तिच्या डोक्यावर घालून तिची क्रूर हत्या केलेली आहे. पण त्याचं कारण काय? एवढ्या चिमुकल्या बाळाचं कारण काय असू शकतं? किंवा हे त्यानं का केलं की तिच्या वडिलाशी किंवा ह्याचं काहीतरी भांडण झालतं, हे कारण आहे का? मग तुम्ही महिलांना 50% आरक्षण देताय, तुम्ही महिला सक्षम आहे असं हे सांगताय, नियम सांगतात, अटी सांगतात, मग जर ह्या चिमुकलीवर बलात्कार होऊन तिच्या जर डोक्यावर दगड मारून जर मृत्यू तिचा होत असेल तर हे कितपत बरोबर आहे? मला हे सांगायचंय तुम्हाला. आज आपल्या रस्त्यावर येणारी महिला, आज शाळेत जाणाऱ्या मुली, ह्या चिमुकली बाळा आपण रिक्षात घालून पाठवतो, नेऊन सोडवतो, मग ह्या शासनावर आपण कितपत विश्वास ठेवायचाय आणि का ठेवावा? हे असं जर होत असेल तर का ठेवावा? तर हे असं न होता की आपण सर्वांनी एकत्रित येऊन शासनाला जे त्यांचे नियम आहेत तर ते त्यांनी नियम बदलावे. आणि ह्या नराधमांना त्याला वाटतंय काय की बाबा चला आपल्याला सजा होईल किंवा आपण सजा झाल्यानंतर आपण बाहेर सुटू, पण ज्या वेळेस आपल्याला त्याला सजा करणार आहे ती सजा न करता जागेवर त्याला मारा ना. तो आत जाऊन परत बाहेर सुटून येतोय आणि नंतर सांगेल तो की मी आत गेलो, मी एवढं मोठं कृत्य केलं तरी मी बाहेर सुटलो, मग मी आता जर परत हे कृत्य करत राहिलो तर मला कोणीच काही करू शकत नाही. मला काय होऊ शकतं, थोडीफार शिक्षा होऊ शकते, मारहाण होऊ शकते, एवढंच ठीक आहे. पण ह्याच्या जर बरोबर जर तुम्ही त्याला फाशीची शिक्षा दिली, जागेवर त्याला काउंटर केलं, आणि मला तर असं म्हणायचंय तर हे अशांना जगण्याचा काही अधिकार नाहीये आणि अशांनी जगू नये. आणि ज्या मुलांना अशा आईबाप जन्म देतात ना त्या आईबापांनी शासनाला सांगावं, माझा मुलगी असेल, माझा मुलगा असेल, माझा भाऊ असेल, हे असं जर जगामध्ये कृत्य होत असेल तर उद्या समाजामध्ये जी स्त्री नोकरदार आहे, जी बाहेर रात्री अपरात्री पडते नोकरीसाठी, कामाधामासाठी, आम्ही आमचं दुकान सांभाळतो तर आम्ही सुद्धा रात्री अपरात्री बाहेर असतो, मग आम्ही कितपत सुरक्षित आहोत? हे पण कितपत खरंय? आम्ही सुरक्षित आहोत का? मग जर आमच्या मुलाबाळांना जर ह्या अशा इजा होत असतील, असा मृत्यू होत असेल तर मग आम्हाला समाजात जगण्याचा अधिकार पण नाही, हे आम्ही स्पष्ट करतोय आज. आणि ह्याच्यामध्ये सर्वच लोकांनी समावेश व्हायचंय. मी तर म्हणेन की पुरुष सामील तर होतातच, पण महिलांनी पुढे या. तुम्ही जोपर्यंत महिला पुढे येत नाही, महिला सक्षम होत नाही, महिला धाडस करून कुठलीही गोष्ट बोलत नाही आणि समाजात वावरताना ज्या वेळेस महिला सक्षम असेल तर ह्या गोष्टी होणार नाही. आणि मी सातारकरांना एवढंच सांगू इच्छिते की ह्या समाजामध्ये ह्या आज मुलीवर ह्या कृत्य झालंय, केवढी छोटी चिमुकली, तर आपली म्हणजे तिचा न विचार करता कुणाचीही असेल, आपल्या नातेवाईकाची असेल, तर अशा गोष्टीमध्ये तुम्ही सर्वांनी सामोरे येऊन सर्वांनी ह्या गोष्टीला व्यवस्थित पद्धतीने त्याचा कायदेशीर पद्धतीने त्याचा व्यवस्थित पाठपुरावा करून त्याचा निर्णय लावायचा आहे आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन याचा निषेध करायचा आहे. आम्ही सर्व निषेध करतोय आणि आमची एकच इच्छा आहे, महिलांची असेल पुरुषांची असेल, की त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी.
पहिल्यांदा मी या यज्ञाचं जसं झालं या चिमुकलीचं त्याबद्दल मी निषेध व्यक्त करते. खरं तर कायदा कडक केला की सुव्यवस्था चांगली राहते. या कायद्याच्या चौकटीत राहून सगळ्यांनीच या फाशीची शिक्षेची शिक्षा व्हावी ही मानणं किंवा आम्ही निषेध करणं आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवणं यापेक्षा सुद्धा या सरकारला, कायद्या जी लोकं आहेत त्यांना एवढीच विनंती करते की हा जो प्रकार घडायला लागलेला आहे तो खूप खूप म्हणजे लाजीरवाणा प्रकार घडायला लागलेला आहे आणि याला आपण कुठंतरी नागरिकांनी निषेध भूमिका घेऊन करत आहे, हे दुःख होतंय या पुढं. खरं तर समाजापुढं हे दुःख होतंय की अशी घटना घडतीये, त्याला डायरेक्ट फाशीची शिक्षा सुनावणं हीच एकमेव सगळ्यांच्या दृष्टीनं योग्य राहील. याच्या पुढचं होणारं कृत्यही पुढं जाऊन थांबेल. कशाला पाहिजे त्याला सगळे वकील पाहिजेत, वकीलपत्र पाहिजेत, इकडून तिकडून सगळ्या गोष्टीच्या माहिती, त्याची चौकशी, असं कशाला पाहिजे? एका गोष्टीत निदर्शनात आल्या आल्या त्या कृत्याचा निषेध करण्यापेक्षा डायरेक्ट फाशी सरकारनी आणि त्या व्यवस्थेवर राहिलेल्या, कायद्याच्या व्यवस्थेवर राहिलेल्या सर्व लोकांनी केली पाहिजे, एवढंच या.
सराफ सुवर्णकार संरक्षण समिती आणि सर्व सराफ बांधव या सर्वांनी आज आपण महाराष्ट्रामध्ये समितीच्या माध्यमातून जिल्हा अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष, तहसीलदार असतील, SP असतील, या सर्वांना आपण निवेदन देऊन या चिमुकलीच्यावरती झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ याच्यामध्ये कडकात कडक कारवाई व्हावी, फाशी व्हावी या संदर्भातले निवेदन आपण दिलेले आहेत. मला वाटतं सातारमध्येही आपले SP साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब, या सर्वांना आपले जिल्हाध्यक्ष तसेच महाराष्ट्राचे उपाध्यक्ष या सर्वांनी ह्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत. परंतु ह्या फक्त प्रक्रिया पूर्ण करून किंवा आपण निषेध व्यक्त करून आणि मेणबत्त्या जाळून किती दिवस आपण ह्या आपल्या चिमुरडींवरती होणाऱ्या अन्यायांसाठी फक्त रस्त्यावर उतरायचं आहे? मला वाटतं आपण कुठंतरी कायद्याच्या बी चौकटीमध्ये राहून आपण बी मागणी करतोय, परंतु कायद्याच्या बी चौकटीमध्ये जाऊन गुन्हेगार बी त्याच पद्धतीने ह्याच्यातून सुटण्याचाही मार्ग शोधतायत आणि त्यामध्ये होणाऱ्या जी काही कायद्याच्या बाबतीमध्ये मला वाटतं कायद्याचा बी कुठंतरी बलात्कारच होतोय का, ही परिस्थिती सध्याच्या घडीमध्ये चालू आहे. आता बलात्कार होतात, चिमुरडींचे हत्या होतात, मग अशा ह्या सगळ्या गोष्टी जर सगळ्या डिक्लेअर आहेत तर मग ह्याच्यामध्ये no FIR, no investigation, directly justice म्हणजे ऑन the spot फैसला या संदर्भामध्ये कुठेतरी कायदा पारित व्हावा यासाठी आपण सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर सर्व लोकांमध्ये जागृती तर करूयाच. संबंधित गृहमंत्री असतील, आपले उपमुख्यमंत्री असतील दोन्ही, या सर्वांना, तसंच विधानसभेचे अध्यक्ष, विधान परिषदेचे अध्यक्ष या सर्वांना आपण निवेदित करून काही ठराविक वेळ देऊन आपण ह्या कायद्यामध्ये बदल व्हावा आणि या फक्त ज्यामध्ये लहान मुलींच्या बाबतीत बलात्कार आणि हत्या होतात, या अगदी अमानवी कृत्याच्या संदर्भामध्ये हा कडक नियमच हा आपल्या महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे आणि देशामध्ये पहिलं राज्य हे महाराष्ट्र हा नियम बनवणारं कसं होईल यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू. सराफ सुवर्णकार संरक्षण समिती ही फक्त 411च्या संदर्भातच नाही, तर माझ्या सराफ सुवर्णकारांच्या संपूर्ण त्यांच्या कायद्याच्या संरक्षणासाठी किंवा त्यांच्या संपूर्ण संरक्षणाची जबाबदारी घेऊनच आम्ही काम करतोय. फक्त 411च्या माध्यमातून आम्ही पाहतो आपले जे संरक्षण करणारे जे आपले पोलीस डिपार्टमेंट असेल, जे काही संरक्षणार्थ व्यवस्था आहेत, आज ह्या व्यवस्थेला राजकीय पायघड्या घालणं आणि कुठेतरी फक्त राजकीयच VIP लोकांनाच म्हणजे संरक्षण देणं किंवा त्यांच्याच दिमतीला उतरणं याच्या पलीकडे जाऊन आणि आरोपींच्या मागं पळणं ह्याच्या पलीकडे पोलीस डिपार्टमेंटकडे काही काम राहिलेलं नाहीये. आणि सर्वसामान्य लोकांनी नेमकं जायचंय कुणाकडे हा सगळ्यात मोठा आपल्यापुढे प्रश्न आहे. कारण आज आपण बघतो फक्त आज आपल्या यज्ञाच्याच बाबतीमध्ये हा विषय आज प्रकर्षाने आहे, पण बऱ्याच वर्षापासून आपण पाहतोय निर्भया प्रकरण असेल, तुमचं माजलगावचं असेल, अशा अनेक प्रकरणांमधून आज ह्या छोट्या छोट्या मुली आपण गमावलेल्या आहेत. मग ह्या मुलींचे किती दिवस आपण बळी द्यायचे, किती दिवस आपण अशाच पद्धतीने फक्त मेणबत्त्या घेऊन फिरायचंय? मग आपल्यासाठी काही कायदा किंवा सुव्यवस्था जर ह्याच्यामध्ये काम करायला तयार नसेल तर मग आपल्याला कुठेतरी जनता अदालत म्हणूया किंवा जनतेने स्वतःच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय का, अशी परिस्थिती आज मितीला निर्माण झालेली आहे. कारण ज्या राज्य व्यवस्था असतील, ज्या राजकीय व्यवस्था आहेत, आज ह्यांना त्यांच्या वैयक्तिक स्वार्थाला किंवा त्यांच्या सेटलमेंटला आणि त्यांच्या प्रस्थापित करण्याच्या ह्याच्यामधून वेळ आणि ह्या संरक्षण करणाऱ्या व्यवस्थेंना कुठल्याही प्रकारचा वेळ हा सर्वसामान्यांसाठी नाही का, हा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. मला वाटतं आपण ज्या प्रज्ञाच्या बाबतीमध्ये आपण यज्ञाच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय ज्या निर्घृण पद्धतीने हत्या झाली, खरं तर ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशनचा काही विषय राहिलेलाच नाहीये. मग ह्याच्यावरती फैसला का होत नाही? आज आपण काल तो त्याची बाजू मांडतानाचा प्रयत्न करताना दिसतोय, कोर्टामध्ये तो त्याची बाजू मांडण्यासाठी त्याच्यासाठी वकील येत आहेत. मग हे सगळं कशासाठी? मग न्यायव्यवस्था आणि जी काही आपली राजकीय व्यवस्था आहे हा फक्त प्रज्ञा किंवा चिमुरडींवरती होणारा अन्याय किंवा अत्याचार किंवा बलात्कार म्हणता येणार नाही, तर हा सिस्टमवरती बलात्कार चालू आहे का, हा बी विषय झाला पाहिजे. कारण आज ह्या सिस्टमला चॅलेंज होतंय, कुठंही कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही, कुठल्याही प्रकारची कायद्याची वचक किंवा कायद्याबद्दलचा आदर हा बिलकुल कुठेही दिसत नाही. आज आपण बघतोय अनेक ठिकाणी माझ्या 411च्या संदर्भात माझ्या सराफांवर होणारे अन्याय असतील, ह्याच्यामधून होणाऱ्या वसुल्या असतील किंवा आपण बाकीचे हप्तेखोरी बघतोय, याच्यामध्ये ही सगळी व्यवस्था गुंतलेली आहे. आणि राज्यव्यवस्थेची तर अवस्था बघण्यासारखीच म्हणजे न सांगण्यासारखी झालेली आहे. मग ह्या लोकांना जर सर्वसामान्यांसाठी वेळच नसेल तर मला वाटतं त्यांना जागा करण्यासाठी आपण सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून सर्व समाजांना एकत्रित घेऊन ह्या आपल्या न्याय हक्काच्या लढाईला सुरुवात करायची. आणि ही सुरुवात आम्ही आज बारामतीमधून ही त्या बाबतीतलं आम्ही आज आव्हान केलेलं आहे. आणि आज आपल्या आदरणीय छत्रपती छत्रपती महाराजांच्या गादीपासून आणि मला वाटतं 350 वर्षापूर्वी या म्हणजे बलात्काराच्या पद्धती, बलात्काराच्या संदर्भामध्ये आपल्या आऊसाहेबांनी म्हणजे जिजाऊ मातांनी ह्याच्या संदर्भामध्ये पहिला आदेश केला होता, तो म्हणजे चौरंग करण्याचा. मला वाटतं तो चौरंग करण्याची वेळ आता आलेली आहे. 350 वर्षापूर्वी जो आदेश आपल्या आऊसाहेबांनी दिला, कुठेतरी त्याची अंमलबजावणी आपल्याला जनतेलाच करावी लागते का, अशी काही परिस्थिती आता आपल्याला दिसते. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये जर आपण सरकारने जर ह्या बाबतीमध्ये विचार नाही केला, जर सरकारने याच्या बाबतीमध्ये कुठलाही ठोस पावलं नाही उचलली आणि जर असं होत नाही झालं तर मला वाटतं रस्त्यावर उतरून आंदोलनं करून त्यांना जाग आणल्याशिवाय मार्ग नाही आहे. कारण आज आपली लहान लहान मुलं आहेत, आपण बघतो ज्या मुलांनी आयुष्यही पाहिलेलं नसतं, आज 3 आणि 4 आणि 2 वर्षाच्या 5 वर्षापर्यंतच्या मुलींवरती अत्याचार होतो, त्यांच्यावरती त्या एवढा मोठा आघात होतो आणि आपण कुठंतरी मेणबत्त्या लाव, कुठं निषेध मोर्चे काढ, आपण ह्यात व्यस्त आहे. आणि हे झाल्याच्या नंतर मला वाटतं घरी गेल्यावर आपण ते विसरूनही जातो. इतकी वाईट आणि दैनंदिन अवस्था आहे आपली. मग आपण हे किती दिवस सहन करायचं आहे? मला वाटतं हे सर्वांनी अंतर्मुख होऊन हे आज आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. आता जर जागा नाही झाला, आज जर आपण जागा नाही झालो, आज जर आपण आपलं म्हणणं आपल्या न्याय अधिकारांच्या बाबतीमध्ये जर रस्त्यावर नाही उतरलो तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये महिलांच्या आणि मुलींच्या आणि ह्या चिमुरड्यांच्या बाबतीमध्ये आपण काहीही करू शकणार नाही. आणि आपण बाप म्हणून, भाऊ म्हणून आणि एक आपण सक्षम पुरुष म्हणून या सर्व सिस्टममध्ये आपण कुठेतरी चुकीचं आहोत का, हा एक न्यूनगंड तयार झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा माझी सर्वांना विनंती आहे की आपण येणाऱ्या काळामध्ये पत्रव्यवहार तर करतोयच, करूया, त्या पद्धतीची मागणी करूया. जर त्याची पूर्तता नाही झाली तर मला वाटतं सातारकरांनी मला त्या बाबतीमध्ये.